निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां. हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला.
मी अंजली कुलकर्णी बोलतेय.
हां, बोला, बोला ताई.
हां, खूप दिवसांनी आज खूप छान दिवस गेलं ताई माझं.
अरे वाह! हो का? कसं म्हणजे?
काय असेल सांगा, राजेंद्र दादा का बाबा आले होते माझ्या घरी.
बापरे! आश्चर्य आहे.
काय के पुण्यातच आहे ना मी, ते आपण खूप दिवसांपासून मी सांगत होते.
कमाल! कसं काय? हां, हां.
दादा, मी बाबाच म्हणते त्यांना, बाबा या, बाबा या म्हटलं. आणि त्या पण हा आज येणार, उद्या येणार, येणार म्हणत होत्या.
हां, हां, हां. <chuckles>
पण आज मी परवा बोलले, नाही ताई मी येणार आहे तुमच्याकडे, नका काळजी करू म्हटले.
आई गं!
आणि संध्याकाळी सकाळ दुपारी ते 5, 5:15 वाजेपर्यंत घरी होते माझ्याकडे.
<laughs> हं. बापरे! कमाल!
हम्म.
त्यांचे पाय लागले तुमच्या घराला, किती भाग्यवान आहात ताई तुम्ही.
हा ना, मी हे अनुभव सांगायचं म्हणून मी खूप वेळ प्रयत्न करत होते.
<chuckles>
म्हटले बिझी आहे का काय बिचारा, फोन उचलत नाही, काहीतरी करतात का काय, म्हटलं राहू दे, मला हे आनंदाची गोष्ट आहे सांगायचं.
मी बाहेर होती आज जरा. आज जरा बाहेर होती म्हणून थोडा उशीर झाला घरी यायला.
हं. म्हटलं एवढं आनंदाच गोष्ट आहे सांगायचंच नाही.
खरंच, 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 खरंच.
<chuckles>
बाकी कसं चाललंय तुमचं?
मस्त चालले ताई. आता परवा मुलीनी स्वामींच तरी माझ्याकडे काय सांगू ताई तुम्हाला, स्वामींच मी अक्कलकोट मधून मूर्ती आणले, एक वर्ष मागच्या फेब्रुवारीमध्ये आणले होते.
हां. हां, हां, हां.
आणि त्यांच्या डोळे पण मोठे होत चालले आणि त्यांचे एक कान पण मोठं झाले हो.
अ? अरे वाह! किती छान ताई.
<chuckles>
हं.
श्री स्वामी समर्थ. एवढं छान होतोय ना, खरंच सांगते मी.
खरंच. तशी-तशी तुमची प्रगती होणार आणि खूप छान होणार बघा ताई.
हा ना ताई, खरंच.
खरंच.
आणि परवा माझ्या मुलीनी, तिला एवढं आहे तिला पण स्वामींचं, आणि तिला शंकर फार आवडतात.
हं. ओह!
आणि हा आणि ती शिवमहापुराण महाशिवपुराण वाचतीये.
<chuckles>
परवा आणली, मला वाचायचं म्हणले, बर बाळा वाच म्हणले.
बापरे!
हा.
हं, हं.
आणि ते आणले आणि रोज ताई ती सकाळी 8:15 8:30ला निघतेय. ती आता डॉक्टर पण झाली बर का ताई.
हां. झाले डॉक्टर?
हो, झाली झाली.
वाह! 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 किती छान.
<chuckles>
तुमची सगळी सेवा स्वामींनी ऐकली.
हम्म. <chuckles> आणि मास्टर पण करणार आहे आता.
<chuckles> किती छान.
आता म्हणजे इंटर्नशिप चालू आहे. मग पुढच्या महिन्यात इंटर्नशिप संपतं तिचं.
हां, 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 हां.
आणि नंतर मास्टर करणार आहे 2 वर्ष.
अरे वाह!
आणि शिवपुराण.
ताई तुमचे दिवस सगळे चेंज होणार बघा आता.
हा ना हो ताई, खरंच.
एवढी मेहनत, कष्ट. तुमचा जॉब चालू आहे ना?
ती चालू आहे ताई, चालू आहे, चालू.
हां, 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 हां. हं.
आणि ती वाचत होती पुराण पुस्तक आणि रोज ती जायचं अगोदर ताई रुद्राक्षाचं माळ घेतली. परवा आम्ही अक्कलकोटला गेले होते, तिथं आण म्हटली, आणलं.
हां, हां, हां.
रोज त्याच्या ते घेऊन ती 108 म्हणजे ते हे जप करतेय, ती रोज जप करून जातीये कॉलेजला.
जपते? वाह! अरे वाह! किती छान ताई.
आणि आता महाशिवरात्री येतो तोपर्यंत मी उपवास करते म्हणून 9 सोमवार उपवास करायला लागले ताई ती.
बापरे! मग शंकर महाराजांच्या मठात पण जात असेल ती?
अहो फार आवडतं तिला, जाती.
अरे वाह!
हा.
पण ते फेमस आहे ना तुमच्या इथे ते पुण्याला.
आणि हम्म हम्म. आणि पुस्तक आणले, एक 8-10 दिवस झाले. नंतर ती एक 2-3 दिवसानंतर पाळी आली म्हणून ती वाचली नाहीये. नंतर ती पुस्तक घेतली 5व्या दिवशी, 2 दिवस वाचलीये, नंतर ठेवली.
ओह!
आमच्या स्वामींचं आहे तिथं स्टँड आहे, तिकडे ठेवले काचाचं स्टँडवर.
हं. हां, हां, हां.
आणि 8 दिवसांनी म्हणजे मागच्या गुरुवारी मी काय केले, ते थोडंसं खाली आल्यासारखं झालं ग्लास. मी म्हटले उचलून ठेवावं म्हणून मी उचलायला गेले ताई, खाली अष्टगंध होते पुस्तकच्या खाली.
हां, हां. हं. बापरे! बापरे! ताई काय नशीबवान आहे तुम्ही.
हम्म.
तुमच्या मुलीच्या आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार बघा ताई.
<chuckles> श्री स्वामी समर्थ ताई, खरंच आहे.
हं. खरंच, खरंच ताई. एवढी स्वामींची कृपा. किती कमाल.
हम्म. आणि ते मला लाईट पण गेले होते ताई. मी म्हटले ते घसरतं म्हणून मी पुस्तक काढायला गेले, मला माहित नव्हतं इथं काय लागलं, इथं काय पडलं म्हणून बघितलं, हात लावले आणि हात अगदी चिमटभर होते बरं का ताई.
हां. हो का? हां, हां.
हा, आणि ते ग्लासला चिटकून बसले होते. आणि मी असं बोट ठेवले आणि ते सगळीकडे स्प्रेड झाले थोडीशी.
हां. हां, हां.
आणि मी म्हटलं अगं बघ ना काय आहे. ती म्हटली मम्मा अष्टगंध आहे हे म्हटली.
वॉव!
बापरे म्हटलं, अगदी ती 6 अध्याय वाचली ताई फक्त.
बघा, किती कमाल ताई. खरंच कृपा म्हणायची. स्वामी असे एकेकावर कृपा करतात ना, ऐकून अंगावर शहारे येतात हो ताई.
खरंच आहे हो, खरंच. मी आज दादा आले ना, मी दादांना पाय घट्ट धरून बोलले, बाबा मला खूप हेल्थचा प्रॉब्लेम आहे, मला माहीत नाहीये.
खरंच. हं. हां.
मला ह्याच्यातनं बाहेर पडायचं. ते म्हटले, "अजिबात काळजी करू नको बाळा तू." सगळं मला दादा म्हणतात, तू मला बाबा म्हणते, तुझे वडील मी आहे तुझ्या पाठीशी, नको काळजी करू म्हटले मला.
खरंय, खरंय, खरंय. किती छान वाटलं ऐकून.
आणि हं. आणि आता 15 दिवसापूर्वी 20 दिवस झाले असेल, पोट दुखायचं ताई मला, खूप पोट दुखायचं.
हां.
मला 8 दिवस सहन केले, मला सहन होईना. मग मी गोळ्या औषध सगळं घेत होते.
अरे बापरे!
मला खूप त्रास व्हायला लागला. बाबांना फोन केले, मला असं-असं होतं. बाळा काही करू नको.
हं. हां.
रात्री झोपताना ते सब्जा असतात ना, सब्जा, खडीसाखर एक पेलामध्ये घालून ठेव.
हां. हां. हां.
उद्या सकाळ दुसऱ्या दिवशी सकाळी ते गाळून पी आणि तुला खरंच वाटेल.
हां.
11 नाही तर एक दिवस पिया म्हणून सांगितलं.
हं. हां, हां.
खरंच सांगते, 2 दिवसात माझं पोट दुखायचं कमी झाले.
वाह! <laughs> किती कमाल आहे. स्वामीच बोलले तुमच्याशी.
हां, बरोबर 2 दिवसातच माझं पोट दुखायचं कमी झालं.
वाह! वाह! ताई खूप सुंदर अनुभव होता हो तुम्हाला सगळे आले.
खरंच आहे. खूप म्हणजे खूप मला एवढं स्वामींचं कृपा आणि आज माझ्याकडे बाबा आले आणि ते हां ना, मेन म्हणजे ताई खरंच सांगायचं, एक पैसा सुद्धा घेत नाहीये ते बाबा.
त्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? नाही ना, नाही, नाही. त्यांना अपेक्षाच नाही कसली.
हां.
ते फक्त सत्कर्म करण्यासाठीच ते म्हणतात माझा जन्म आता हा नवीन जन्म चालू आहे.
खरंच आहे, खरंच आहे.
हं.
मला तेच म्हणले, "बाबा एक नारळ तरी." "नाही बाळा मी काही घेत नाही." म्हटलं.
हो.
काही म्हणजे काही नाही. जेवण वगैरे काही करतच नाही कोणाकडे. मी म्हटलं, "बाबा मला एक ग्लास दूध तरी प्या."
नाही.
म्हटले, एवढं पिले.
हां, हां.
म्हटले आणि म्हटलं ते घर थोडंसं माझं ते पाणी आहे ना, नळाचं पाणी ह्याच्यामध्ये आहे, आग्नेय दिशेला आहे.
हां, हां.
मी म्हटलं, "बाबा असं वास्तू लोकं सांगतात, घर दुसरं बघा."
हां, हां.
म्हणले, "तू विकायचा विचार का करूच नको. तुझ्या घरात स्वामी आहे." म्हणले. मी म्हटले, "बाबा मी स्वामींच्या घरात हे घर स्वामींचं आहे, मी स्वामींच्या घरात आहे." म्हटले मी.
खरंय, खरंय, खरंय.
हां.
अगदी मस्त बोललात.
हां, म्हणून ते म्हटले, "अजिबात विकायचं विचार आणायचं नाही मनात." म्हटले.
खरंय, खरंय. बरोबर आहे. आता हे बघा फ्लॅट सिस्टम आहे. कोणाचं कुठे, कोणाचं कुठे थोडंफार इकडे-तिकडे होणार.
हं.
त्यासाठी घरं कशाला विकायचे?
हं, हं. हां ना आणि ते स्वामींचं फोटो
आणि आपल्या घरात आपलं प्रेम किती असतं ताई, आपल्या घरावर.
हो ना ओ, खरंच. <chuckles> आणि स्वामींचा फोटोमधून जो तुम्हाला पाठवले होते ना मग पहिला ते बेल आलेलं.
मग. हां.
आता मी त्यांचं आता 1 वर्ष होत आले ताई. मी रोज झोपायच्या अगोदर ना त्यांचं पाय फोटोवरच पाय दाबून झोपते.
हां. अरे वाह!
पहिलं काही वाटत नव्हतं, म्हणजे 1-2 वर्ष झालं मी करायचे, पण काही होत नव्हतं.
हं.
आता 6-7 महिना झाले, मला बरोबर माझ्या बोटाला व्हायब्रेट होतात मॅडम.
हं. वॉव!
हं.
बापरे!
म्हणजे एवढं म्हणजे स्वामीचं पाय मी दाबते का काय असं मला हाताला असं वाटतं ताई खरंच.
हो. अरे वाह! ताई खूप सुंदर अनुभव येतो हो तुमचे.
आणि <chuckles> आणि तारक मंत्र म्हणते ना, ते हात ह्याच्यावर पेलावर हात ठेवून म्हणते ना, सरळ पेल एवढं सुंदर फिरतं.
हं. अरे वाह!
कमीत कमी 5-6 महिना फिरलं ताई. अजूनही कधी-कधी फिरतच आहे.
अरे वाह! कमाल, कमाल झाले ताई.
हो.
खूप छान.
खरंच म्हणजे मी हो ताई, चालेल, चालेल.
मी शेअर करते हां ताई. हां, श्री स्वामी समर्थ.
तुम्ही कसं आहे ताई?
मस्त, मस्त. <chuckles> मग हो.
हां, हां, हां. चालेल, चालेल. श्री श्री स्वामी समर्थ ताई. बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
हो, मला पण खूप दिवसांनी तुमचा फोन आला ना, छान वाटलं.
<chuckles> हां. <chuckles>
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.